नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक अनुदानित विद्यालयाची जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. श्री माणिकचंद जगन्नाथ कासलीवाल एज्युकेशन ट्रस्ट, नांदगाव, जिल्हा नाशिक. आमच्या मान्यताप्राप्त माध्यमिक अनुदानित अल्पसंख्याक विद्यालयाकरिता खालील शिक्षक नेमणे आहे. अनुक्रमांक 1, पदनाम मुख्याध्यापक. शैक्षणिक पात्रता BSc किंवा BA किंवा B.Ed. पदसंख्या 1. या ठिकाणी मुख्याध्यापक या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे BSc B.Ed किंवा BA B.Ed. पदसंख्या 1, संवर्ग खुला, अनुभव 5 वर्ष. अनुक्रमांक 2, पदनाम उपशिक्षक. शैक्षणिक पात्रता आहे HSC D.Ed किंवा DTEd TET उत्तीर्ण. पदसंख्या 1, संवर्ग आहे, जातीचा प्रवर्ग खुला. त्यानंतर आहे सूचना टीप 1, पात्र उमेदवारांनी आपले अर्ज संपूर्ण माहितीसह व आवश्यक त्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह शाळेच्या वरील पत्त्यावर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत समक्ष किंवा पोस्टाद्वारे किंवा ईमेलद्वारे पोहोचवावे. 2. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. 3. उमेदवारांच्या निवडीचे सर्व अधिकार अध्यक्ष किंवा सचिव, श्री माणिकचंद जगन्नाथ कासलीवाल एज्युकेशन ट्रस्ट, नांदगाव यांच्याकडे असतील. 4. लेखी परीक्षेसाठी आवश्यक साहित्य सोबत आणावे. लेखी परीक्षा मुलाखतीच्याच दिवशी घेण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण सौ कमलाबाई माणिकचंद कासलीवाल माध्यमिक विद्यालय, नांदगाव, जिल्हा नाशिक. मुलाखतीचा दिनांक व वेळ 17/4/2024, 17 एप्रिल 2024, वेळ सकाळी 10 वाजता. ईमेल ॲड्रेस दिला आहे सचिव अध्यक्ष, श्री माणिकचंद जगन्नाथ कासलीवाल एज्युकेशन ट्रस्ट, नांदगाव. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.